मुंबईमध्ये भाजप आणि शिवसेनेमध्ये जागांसाठी रस्सीखेच सुरू असल्याचं चित्र आहे. मुंबईतील पक्षीय बलाबल जागा वाटपामध्ये कळीचा मुद्दा ठरतोय. दरम्यान आज भाजप आणि शिवसेनेची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये वॉर्डनिहाय चर्चा केली जाणार आहे. mumbai महापालिकेच्या निवडणुका तब्बल नऊ वर्षांनी होत आहेत. दोन हजार सतरामध्ये पालिकेचे जे संख्याबळ होते त्यामध्ये गेल्या तीन वर्षांमध्ये मोठा बदल झालाय. भाजपचं संख्याबळ वाढलेलं आहे तर शिवसेनेचं संख्याबळ मात्र दुभंगलेलं आहे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांची आधीच कमी असलेली ताकद आता आणखी कमी झाली आहे. त्यामुळे आताचा पक्षीय बलाबल हा सुद्धा जागा वाटपामधला मोठा आणि महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा ठरणार आहे. आपण ग्राफिक्समधून पाहतोय भाजपकडून शिवसेनेला पन्नास ते साठ जागांचा प्रस्ताव देण्यात आलेला आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. शिवसेनेनं मात्र एकशे पंचवीस जागांचा आग्रह कायम ठेवलाय. भाजपनं आकडेवारीसोबतच जागांची यादीच समोर आणली आहे. शिवसेनेची ताकद असलेल्या जागा सोडायला भाजप तयार आहे. शिवसेनेमध्ये दोन हजार सतरामध्ये जवळपास सत्तेचाळीस नगरसेवक होते. भाजप आणि शिवसेनेमध्ये दुसऱ्या बैठकीमध्ये वॉर्डनिहाय चर्चा, या बैठकीमध्ये अंतिम जागा वाटप ठरणार आहे. मुंबईमध्ये एकशे पन्नास प्लसचं टार्गेट आहे आणि त्याच दृष्टीनं मोर्चे बांधणी केली जाते. येत्या दोन दिवसांमध्ये जागा वाटप अंतिम टप्प्यामध्ये येणार आहे, फायनल होणार आहे.
Zee चोवीस Taas.